बंद करो रे हे विनोद भाई तू माझं काय आणत बस विनोद थामा थामा बोलला तरी कोण आहे हे सुमन सामने खडा होता दादा मोबाईल वाले मागे तुम्ही ने व्यवस्थित सांगितलं बसून सगळी कशी बसाव खाली मॅडम मॅडम आधीच येलं नव्हतं पहिलेच आवर संभाला 30 किलो त्यांनी अंतर तरी देखील दोन नोकंद नेले भेटतार आम्ही जे दिसू पाच संभू के तोच म्हणून दान आपण अजून मोनो मिनारा के सुंदर संभूले ते चार पाच कोनावर नुसता टाके म्हणून बायचा एक सर नाही कसा डील तो दोनवर दोनवर उतरतो म्हणून तुम्हाला मध्ये साबा लगे तर सिफ पे पडतो मध्ये जा तो सामान्यतः त्या वाटीला मारली गळी घडी मध्ये बरोबर अर्थ सेट करायचा आहे त्यामध्ये जात कोण होते त्यावेळेस सरपंचाला त्यांनी फोन केला की असा पोरला मारून जातो तुम्ही लवकर बोलली आमच्या गावातले काही पोरं समोर गेले तीच होती ते आरोपींचा गाडीमध्ये कंटिन्यू रस्त्या गाडीमध्ये यावरच्या <laughs> सरपंचा <laughs> तो व्हिडिओ टी व्ही नाईनवाल्यानं आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्रेश केला त्याच्या गावातील दुसरी जी गट आहे त्या गटानं त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या कुणी बांगड्या टाकण्या म्हणजे उपासक करताना ते सोबतची शिवरा दिसून त्याला गाडी घेतली आणि टोल टोल नाक्यावर महागून तरी आणि पुरा आड गेला जे ड्रायव्हर होता त्याला त्याच्यावर मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर दाखवून जर सांगितलं आणि ह्याला बाजूला महाराष्ट्र बाहेर काढलं आणि चाळीस मिनिटचा संबंधित डिपार्टमेंटचा माणूस किती हजर आहे घेतलीच नाही ज्यावेळेस सरपंचाच वेळ झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं तरी आणि त्या पिरियड मध्ये पी एस आय पाटील म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पालिका मध्ये त्या गोष्टी पूर्ण आणि पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होती किंवा माझं मिटलंय आपण मिटून हे करू त्याचा माझा भाग आहे किंवा आपलं मग कोणी काही करणार Hmm. Yes, मारणारे सुदर्शन बोले आणि त्याच्यासोबत एक सहा सात जण हो चार आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाक जे त्याला सारख्या भावना फोन केला म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून जेव्हा असं असं उचललं रेंज कमी करा ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास दोन तीन तास त्याला ती करीत ठेवलं आज तरी आम्ही रस्त्यावर दुसऱ्या दिवशी म्हणतो आज तरी आम्ही रस्त्यावर थांबून गेलो म्हणतो आज तरी आम्ही रस्त्यावर मी स्वतः ऐकलं आणि जेवढंच काय पण म्हणलं आम्ही बीड जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्र कुणी आमचं काही करू शकत नाही रस्त्यावर चर्चा होती त्यांची मी घराकडे चाललो होतो ते बारशीचे राहणार ती बहीण म्हणलं मी इथं घेऊन आलो इथं ते घर वगैरे आणि पंधरा वर्षाचा सरपंच आहे त्याने घर नाही जात हेच का ही का ही घर आपलंच आहे त्याच्या

किदा मलौ जनिसा एक भयो सर महाराज जत्मनले न के कुपोएसको खूब दुशानदर सर ए मोबाइल नि छैन तपाईलाई

त्यात चार पाच चार पाच गावात असे की शंभर ला शंभर टक्के ते सरदार साहेबांना माहिती इथपर्यंत आमचं चौका पोळू झाले लातूर पासून इथपर्यंत तर ते बी आहेत आम्हाला फार मोठी

हे महामाहितीचे त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असतील एकच काय माहिती नाही बुधवारी मी चालू होतो मी आपल्या घरासमोर आहे आज तरी रस्त्याला मार धरून मारले मारले उद्या आम्ही घरात घुसून मारू दुसरी गोष्ट कोणा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही आणि ती नारा तो पुरुष शिरपूरचा पुर बाप तो बाप रे फार मोठी भीती बाई साहेब इथं आमच्या बाजूला एक दहा पंधरा गाव पूर्ण बांधायचे असतील आता झाली गरज नाही त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला ला शंभर टक्के देत सरदारसाहेब माहिती इथपर्यंत आमचं चळोका पळू झाले लातूर पासून इथपर्यंत तर ते आम्हाला फार मोठी भीती

अरे मला सांगता येत नाही कुठे चेंज करू यार तुम्हाला काय बोला होता अशा अडचणी तू हो मोबाईल जरा मागे घ्या तुमच्या बहिणीचे हो मोबाईल तो जरा मागे घ्या पण आता काहीच त्यांच्या तुम्ही साधनच नाही तोच व्यक्त कमवता माणूस होता विचार गावामध्ये मामाच्या दर्शन जमीन वगैरे जे आहे ते तुम्ही য়াকন্য়াকき টািধপনারে,শেমাকং. য়াকন৛istas এষেডরচiniz ঎থতডেরিংডরা,শেচনো এাকনে. য়ারা শাকাকू আথ্যাকনে পাডেরা মলিনা পুখুখ কৃপ রাখা কৃপা বানুনা